ओ, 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 कुठं धरून आणला हा ढोलकीवाला तुम्ही?
काय काय झालं काय?
आवाज त्या ढोलकीतून शिव्या देत आहे.
कोण
शिव्या देते कोण?
हा, या या ढोलकीतून शिव्या, हा शिव्या देत आहे, शिव्या देत आहे,
हे आमचा ढोलकीवाला, हे आमचा ढोलकीवाला शिव्या देते. अहो त्याला मी शिकवली,
त्याला मी शिकवलंच नाही. काय बापाने बाबा डप्पा वाजवला नव्हता का?
माझाच आहे माझा.
तो ढोलकी वाजवतोय, डप नाही वाजवते. बाई, आमचा ढोलकीवाला तुम्हाला ढोलकीतून शिव्या देतोय?
शिव्या देतो.
काय रे ढोलकीवाल्या, त्या बाईला ढोलकीतून शिव्या देतो?
काय रे ढोलकीवाल्या, ढोलकीतून शिव्या देतो.
तुला काय तोंड नाही?
काय मिळून एकच झालं,
नाही म्हणजे तोंडाने कशाला, ढोलकीतून कशाला शिव्या देतो?
ढोलकीतून शिव्या देत आहे.
तोंडातून भांडणार तुला काय भांडायचंय?
हो
मला एक सांगा बाई, तो आता माझ्या अंडर खाली, मी त्याला काही पण दम देऊन इथं गप करू शकतो.
हा
तुम्ही फक्त माझ्या कानात सांगा त्यानं काय शिव्या दिली.
बरोबर आहे. हो शहाणे, आम्ही बाया माणसं, आम्ही कसं काय सांगणार?
अरे हो, तुम्ही बाया माणसं, बाया माणसं तुम्ही कसं काय सांगणार?
ए हा
मी त्यांना वाजवायला सांगतो आणि मी तुम्हाला सांगतो त्यानं काय शिव्या दिल्या त्या.
बघू बरं.
ए वाजव रे, वाजव, वाज. तू शिव्या काय दिल्या ते वाजव. तुझ्या नानाची टांग, तुझ्या आबाचं ढोल, तुझ्या आईचं तुंतुण.
ए,
तुझ्या नानाची टांग, तुझ्या आबाचं ढोल, तुझ्या आईचं तुंतुण, तुझ्या आईचा भोग, तुझ्या बापाची पेंड, हे शिव्या देतय बेंड.
अरे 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 अरे
काय झालं? काय झालं?
ढोलक्या ढोलकीवाल्यांनी शिव्या नाही दिल्या पाहिजे.
मग
शिव्या
सगळ्यांचा गैरसमज झाला.
कसं काय
आमचा ढोलकीवाला तुम्हाला सर्वांना जेवणाचं आमंत्रण देत होता.
जेवणाचं आमंत्रण आणि ढोलकीतून
होय, जेवणाचं.
म्हणजे म्हणजे सगळ्यांचा गैरसमज झाला.
होय, ढोलकीतून गैरसमज झालाय.
तो बिचारा शिव्या नाही देत, जेवणाचं निमंत्रण देतो.
शिव्या देत नाही कधी. जेवणाचं सांगतो,
कसं काय? हा
सांगा.
ऐकायचंय?
हा
हा,
ढोलकीवाले तयार. थालीपीठ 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 का थालीपीठ का थालीपीठ. अरे यार काय करायला लागलाय?
तू म्हणला ना खाली पीठ खा, मला तेच ऐकायला आलं, खाली पीठ खाली पीठ. काय बोलतो तेच कळा ना मला.
हा हा सांगा.
बाई, मी तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी पारंपरिक झगडा आमचा होणार, पण आमच्या शाहिरांनी जर या झगड्यामध्ये तुम्हाला हरवलं तर या बेल्याच्या सुज्ञ रसिकांसमोर बाहेरून आलेल्या सगळ्या रसिकजनांच्या समोर स्वतःचे हार कबूल करून आमच्या शाहिरांना म्हणजे आमच्या अण्णांना चांदीचं कडं बक्षीस द्यावं लागेल.
हो कबूल. आणि समजा या सुंदर रसिकांच्या समोर मी जर तुम्हाला हरवलं तर स्वतःचे हार कबूल करून आमच्या घरातील भांडी घासावी लागतील, भांडी.
हा हा,
ऐक ना जरा मागे
काय काय झालं?
हा.
बाई, भांडी काढा.
मी म्हणलं काय तुला सांग.
तिथं तिच्या कानात सांगाय गेल्या दांडी काढा, लय हौस तुला भांडी घासायची. गाढवा हरल्यानंतर का अगोदरच जातो घासायला? हरल्यानंतर.
बर मंजूर ना?
ठीक आहे, तुमची आट आम्हाला मंजूर आहे.
हा
बाई, या ठिकाणी आमचा ढोलकीवाला आहे, आमच्या मुली आहेत, तुमच्या मुली आहेत आणि तुमचे जे वादक आहेत.
बोलूया.
चला होऊन जाऊ द्या झगड्याला सुरुवात.
ओ शाहीर, नियमाप्रमाणे तुम्ही सुरुवात करा.
हा ठीक आहे, ऐका.
नियमाप्रमाणे तुम्ही सुरुवात करा.
अग आबला अग आबला म्हणतो तुला साजनी, मेघ जातीचा.